वादळी पावसामुळे चाळीसगाव तालुक्यात शेतीपिकांचे मोठे नुकसान. आमदार मंगेश चव्हाण यांची पाहणी. चाळीसगाव चाळीसगाव तालुक्यातील बहाळ, टेकवाडे, रहिपुरी आणि वडगाव लांबे या गावांमध्ये झालेल्या वादळी पावसामुळे शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर आमदार मंगेश चव्हाण यांनी आज स्वतः या नुकसानग्रस्त भागांना भेट देऊन शेतीची पाहणी केली. त्यांच्यासोबत प्रांताधिकारी, तहसीलदार आणि प्रशासनाचे इतर अधिकारी उपस्थित होते. आमदार मंगेश चव्हाण यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्या नुकसानीची माहिती घेतली आणि त्यांच्या दुःखात सहभागी झाले. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे हे माझे कर्तव्य आहे, असे चव्हाण यांनी नमूद केले. या पाहणी दौऱ्यात प्रशासकीय अधिकाऱ्यांनी नुकसानीचा पंचनामा करण्याचे निर्देश दिले. आमदार चव्हाण यांनी शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी यासाठी राज्य शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही दिली. त्यांच्या या आश्वासनामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. या वादळी पावसामुळे उभ्या पिकांचे, विशेषतः येथे कोणत्या पिकांचे नुकसान झाले ते नमूद करू शकता. उदा. मका, कपाशी, फळबागा इत्यादी मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे, ज्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीने मदत उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
कृषी विभाग, महसूल विभाग हे तात्काळ करणार आहेत. सरसकट जे ज्या ठिकाणी नुकसान झालं आहे त्यांचे अचूक पद्धतीने नुकसान पंचनामे करून त्या शासनाकडनं मदत मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. अरुणाताईंना पण आम्ही हाच धीर दिला की ताई, जरी हे संकट मोठं असलं परंतु या संकटाच्या काळात शासन आणि प्रशासन म्हणून आम्ही आपल्यासोबत आहोत. तर ताईचा.